जीवन मृत्यू कुणाच्या हातात नाही. मृत्यू कधी, कुठे, कसा, कुणाला गाठेल सांगू शकत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, मृत्यूची एक वेळ आहे. म्हणजे एक अशी वेळ ज्या वेळेत सर्वाधिक मृत्यू होतात. रात्रीचा तिसरा प्रहर म्हणजे मध्यरात्री तीन ते पहाटे सहा या कालावधीत सर्वाधिक मृत्यू होतात. याची धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणं आहेत. या वेळेला पिशाच्याची वेळ, सैतानाचा काळ म्हटलं जातं. यावेळी सैतानाची शक्ती शिखरावर असते आणि मानव अत्यंत कमकुवत असतो असं म्हणतात. यावेळी वाईट शक्ती सर्वात जास्त शक्तिशाली असतात. माणसाचं शरीर सर्वात कमजोर असतं. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. वैज्ञानिक कारण यापेक्षा वेगळं आहे. मेडिकल रिसर्चच्या माहितीनुसार दिवसातील इतर वेळेच्या तुलनेत मध्यरात्री तीन ते पहाटे चार वाजता अस्थमा अटॅकचा धोका सर्वाधिक असतो. याचं कारण आहे ते म्हणजे शरीरात अँड्रेनेलिन आणि अँटी इन्फ्लेमेटरी हॉर्मोनचं उत्सर्जन घटतं, ज्यामुळे शरीरातील श्वसन प्रणाली आकुंचित पावते. तसंच या वेळेत ब्लड प्रेशरही कमी असतं, त्यामुळे या वेळेत सर्वाधिक मृत्यू होतात.